नमस्कार, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. बघा, आज आपण या व्हिडिओमध्ये टेट एक्झामसाठी खूप महत्त्वपूर्ण असे प्रश्नसंच घेणार आहोत. त्यामुळे बघा, हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न 1 बघूया. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण असे सुचवते की शिक्षण हे डॅश असावे. खूप IMP प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. तर चौकशी आधारित आणि शोध केंद्रित. कसे शिक्षण कसे असले पाहिजे, तर चौकशी आधारित आणि शोध केंद्रित असले पाहिजे. प्रश्न 2 बघा, राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 डॅश यावर आधारित आहे. बघा, राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 हे कशावर आधारित आहे, तर हे कस्तुरीरंगन समिती यावरती आधारित आहे. या व्हिडिओमध्ये बघा आपण खूप IMP प्रश्न घेत आहोत, त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे की या व्हिडिओ बरोबरच कमेंट बॉक्समध्ये उत्तरे देत चालायची आहेत, म्हणजे तुमचं रिव्हिजन सुद्धा या व्हिडिओ बरोबर होऊन जाईल. चला तर पुढे बघूया. प्रश्न 3 बघा, नवीन शिक्षण धोरण स्तंभावर आधारित आहे. NEP 2020 मध्ये किती स्तंभ आहेत? बघा, NEP 2020 मध्ये एकूण किती स्तंभ आहेत, तर लक्षात ठेवा एकूण 5 स्तंभ आहेत. त्यानंतर पुढे बघूया. प्रश्न 4 बघा, NEP 2020 च्या नवीन अभ्यासक्रम रचनेनुसार मध्यम टप्प्यावर कोणते वर्ग समाविष्ट आहेत? बघा, मध्यम टप्प्यावर कोणते वर्ग आहेत ते समाविष्ट आहेत, तर त्यामध्ये इयत्ता 6वी ते 8वी हे जे वर्ग आहेत हे समाविष्ट आहेत. प्रश्न 5 बघा, NEP 2020 नुसार उच्च शिक्षणात मजबूत संशोधन संस्कृती वाढवण्यासाठी आणि संशोधन क्षमता वाढवण्यासाठी डॅश ही एक सर्वोच्च संस्था म्हणून तयार केली जाईल, तर राष्ट्रीय संशोधन फाउंडेशन ही तयार केली जाईल. त्यानंतर पुढे बघूया. प्रश्न 6 बघा, राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 नुसार उच्च शिक्षणातील एकूण नोंदणी प्रमाण किती टक्क्यांनी वाढवायचे? बघा, नोंदणी प्रमाण एकूण किती टक्क्यांनी वाढवायचे आहे, तर 50% वाढवायचे. त्यानंतर पुढे बघूया. प्रश्न 7 बघा, कोणत्या वर्षापर्यंत अध्यापनासाठी किमान पदवी पात्रता 4 वर्षाची एकात्मिक B.Ed पदवी असेल, तर 2030 पर्यंत. लक्षात ठेवा 2030. त्यानंतर बघा प्रश्न 8 बघा, राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 नुसार शिक्षक इयत्ता डॅश पर्यंत मातृभाषेतून किंवा प्रादेशिकतून धडे शिकवू शकतील. बघा, मातृभाषेतून किंवा प्रादेशिक भाषेतून धडे शिकवू शकतील, तर इयत्ता 5वी पर्यंत. लक्षात ठेवा इयत्ता 5वी पर्यंत.
त्यानंतर बघा प्रश्न 9 आहे, मे 2016 मध्ये नवीन शिक्षण धोरणाच्या उत्क्रांती समितीने कोणाच्या अध्यक्षतेखाली आपला अहवाल सादर केला? तर दिवंगत श्री TSR Subramaniam, बघा TSR Subramaniam यांच्या अध्यक्षतेखाली हा अहवाल सादर केला. त्यानंतर पुढे बघूया प्रश्न 10 बघा, NEP 2020 मध्ये उच्च शिक्षणासाठी कोणत्या बिंदूवर प्रवेशासाठी NTA कार्यरत असेल? बघा NTA कशासाठी कार्यरत असेल? तर कॉमन एंट्रन्स टेस्ट, लक्षात ठेवा कॉमन एंट्रन्स टेस्ट यासाठी कार्यरत असेल. त्यानंतर बघा प्रश्न 11 आहे, NEP 2020 नुसार शाळेतील अभ्यासक्रम कलेला किती महत्त्व असेल? बघा शाळेतील जे अभ्यासक्रम कला असेल याला किती महत्त्व असेल? तर याला बघा केंद्रस्थानी असेल. काय तर हे केंद्रस्थानी असेल. त्यानंतर बघा प्रश्न 12 आहे, NEP 2020 मध्ये विद्यार्थी कोणत्या माध्यमातून शिक्षण घेऊ शकतात? बघा विद्यार्थी हा कोणत्या माध्यमातून शिक्षण घेऊ शकतो? तर हा ऑफलाईन किंवा ऑनलाईन या दोन्हीही माध्यमातून तो शिक्षण घेऊ शकतो. त्यानंतर पुढे बघूया प्रश्न 13 बघा, NEP 2020 नुसार शाळांचे मूल्यमापन कोणत्या आधारावर केले जाईल? बघा शाळांचे मूल्यमापन हे कशाच्या आधारावर केले जाईल? तर हे शालेय गुणवत्ता मूल्यांकन यावरती मूल्यांकन केले जाईल. त्यानंतर बघा प्रश्न 14 आहे, NEP 2020 नुसार नॅशनल करिक्युलम फ्रेमवर्क NCF कोण तयार करणार? तर NCERT, बघा NCERT हा तयार करणार. प्रश्न 15 बघा, NEP 2020 मध्ये विद्यार्थी केंद्रित शिक्षण या संकल्पनेचा काय अर्थ आहे? तर या संकल्पनेचा अर्थ आहे विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार शिक्षण, म्हणजेच बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी योग्य उत्तर आहे. या ठिकाणी बघा आपण खूप महत्त्वाचे प्रश्न घेतलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओला एक लाईक नक्कीच करायचा आहे. चला तर पुढे बघूया. प्रश्न 16 बघा, NEP 2020 नुसार भारतात किती शिक्षक प्रशिक्षण संस्थांची गुणवत्ता सुधारण्यावर भर दिला आहे? तर सर्व शिक्षक, बघा सर्व शिक्षक आणि प्रशिक्षण संस्था. प्रश्न 17 बघा, NEP 2020 नुसार स्कूल प्रिपरेशन मॉड्यूल किती आठवड्याचा असावा असे सुचवले आहे? बघा स्कूल प्रिपरेशन मॉड्यूल हा किती आठवड्याचा असला पाहिजे असे सुचवले आहे? तर हा 3 आठवड्याचा असला पाहिजे. लक्षात ठेवा 3 आठवड्याचा असला पाहिजे.
त्यानंतर प्रश्न 18 बघा, NEP 2020 मध्ये बॅगलेस डे संकल्पनेचा उद्देश काय आहे? बघा, बॅगलेस डे या संकल्पनेचा उद्देश काय आहे? तर कृतीवर आधारित शिक्षणाला प्रोत्साहन देणे. लक्षात ठेवा, कृतीवर आधारित शिक्षणाला प्रोत्साहन देणे. त्यानंतर प्रश्न 19 बघा, NEP 2020 मध्ये इंटर्नशिप ऑपॉर्च्युनिटी कोणत्या स्तरावरून दिली जाणार आहे? बघा, इंटर्नशिप ऑपॉर्च्युनिटी ही कोणती स्तरावरून दिली जाणार आहे? तर ही माध्यमिक आणि उच्च माध्यमिक हा जो स्तर आहे या स्तरावरून देणार आहे. त्यानंतर पुढे बघू प्रश्न 20 बघूया, NEP 2020 नुसार ओपन लर्निंग साठी कोणती संस्था मुख्य भूमिका बजावेल? बघा, ओपन लर्निंग यासाठी कोणती संस्था आहे जी मुख्य भूमिका बजावेल? तर ही NIOS म्हणजेच काय तर National Institute of Open Schooling. बघा, ऑप्शन क्रमांक 3 NIOS हे बघा योग्य उत्तर आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न, NEP 2020 नुसार शालेय शिक्षणात मूल्यमापनात काय बदल अपेक्षित आहे? तर बघा, शालेय शिक्षण यामध्ये जे मूल्यमापन आहे यात काय बदल असला अपेक्षित आहे? तर यामध्ये बघा समग्र मूल्यांकन झालं पाहिजे. कसं? समग्र मूल्यांकन. त्यानंतर बघा प्रश्न 22 आहे, NEP 2020 मध्ये नॅशनल एज्युकेशन टेक्नॉलॉजी फॉरम स्थापनेचा उद्देश काय आहे? बघा, नॅशनल एज्युकेशन टेक्नॉलॉजी फॉरम याचा स्थापनेचा उद्देश काय आहे? तर तंत्रज्ञान आधारित शिक्षणास चालना देणे. बघा, ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. बघा, तंत्रज्ञान आधारित शिक्षणास चालना देणे. त्यानंतर पुढे बघूया प्रश्न 23 बघा, NEP 2020 मध्ये मदर टंग म्हणजे काय? मदर टंग म्हणजे काय असं विचारलेलं आहे. तर मदर टंग म्हणजे काय? तर विद्यार्थ्यांची मातृभाषा किंवा स्थान भाषा. लक्षात ठेवा, विद्यार्थ्यांची मातृभाषा किंवा स्थान भाषा. अशा प्रकारे बघा या ठिकाणी आपण खूप IMP प्रश्न घेतलेले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला तर इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.